आहे पुढची भूमिका आणखीन एक दोन दिवस मला वाटतं सुट्टीच नाही आणखी हॉस्पिटल मधून त्यामुळे पुढची भूमिका आणखी ठरवली नाही समाजाला समाजात जाऊन चर्चा करून पुढची भूमिका ठरावी लागणार आहे फक्त एकच हे मराठा समाजानं लय अफवांवर विश्वास ठेवू नका कारण कारण सोशल मीडियावरती अंतरवालीच्या बाबत मला जी आज माहिती मिळाली ती रात्रीच्या बाबतची की मंडप काढून नेणार आहेत असं तसं तर तसं सध्या काही नाहीये कारण डीवायस पी खांबे साहेबांना ती जबाबदारी घेतलेली की आम्ही नेणार नाहीत काही नाही कारण पोरं काय एखाद्याने टाकलं तर थोडं खात्री करत जा तुम्ही लक्ष ठेवावं या मताचा मी आपण जागरूक असलं पाहिजे मराठा समाज परंतु फोनवरती विश्वास ठेवू नका तसं काही होणार नाही आणि दुसरी गोष्ट की सरकारला सगळ्यांनी मेल करणं खूप गरजेचं राष्ट्रपती महोदयांना पंतप्रधान महोदयांना महाराष्ट्राचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री कि सगळ्या सोयांची अंमलबजावणी करा आणि आंतरवाली सह महाराष्ट्रातील मराठा समाजावर चाललेली दडपशाही थांबवा याबाबत सगळ्यांनी मेल करा तिसरा विषय पुन्हा सांगतो की आपण पोरांच्या परीक्षा आता म्हणून आपण रास्ता रोको आपले जे आंदोलन ते आपण स्थगित ठेवलेले आहेत सगळे दुसरं कि तीन तारखेचे रास्ता रोको सुद्धा स्थगित ठेवलेत की विद्यार्थ्यांच्या परीक्षा लग्न मोठ्या प्रमाणात त्या दिवशी आपलेच बांधव कोणीतरी सगळ्या जाती धर्माचे ते असणार आहे ते लेकर वाळ खूप ते वाड थांबू शकतं म्हणून त्याचं रूपांतर महाराष्ट्रातल्या ज्या शक्य गावकऱ्यांना आहे ज्यांना शक्य सगळ्यांनाच दमवायची गरज नाही शक्य त्यांनी साखळी उपोषण आणि धरण्या बाकीचं शांत चित्ताना बघायचंय कोणचा कोणाच्या बाजूने काय बोलत आपल्या विषय मराठ्यांविषयी काय द्वेष भरलेला आहे याविषयी विषयी बारकाईन लक्ष ठेवायचं कारण त्यांना गप्पेत उठाव करते हे त्यांनाही माहिती आणि त्यांना थोडं भ्रमात आहे ते चालू द्या कारण काय असतं डोक्यात एकदा हवा असत त्या विषयी यावरही काही लक्ष ठेवायचं आणि आंदोलन आहे ते शांततेत सगळ्यांनी करायचं चांगली गोष्ट आहे ना का सांगतील मराठा आरक्षणाबद्दल द्या म्हणून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी त्यांना सांगतील आता आम्ही तर विद्यार्थ्यांसाठी सगळेच आंदोलन हे चार दिवसापासूनच पाच दिवसापासूनच स्थगित ठेवलेले हे विद्यार्थी आहेत सामाजिक कार्यक्रम आहेत काही आमची लढाई हटलेली नाहीये लढाई सुरू आहे बघतोय आम्ही सुद्धा कोण कोण किती द्वेषानं भरलेला आहे मराठा विषयी ते मराठा समाज बघतोय मराठ्यांची एकजूट काय आहे हे पुन्हा एकदा त्यांना आहे फक्त चाल करा तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा मुंग्यासारखा महापूर आलेला दिस पुन्हा चलो धन्यवाद लगता है डेटाबेस में दा बहुत-बहुत धन्यवाद सर कारण ये आप प्रारंभ शर्मा और मैं कुछ जानने के लिए हूं वो होगा कि किससे हो ये केंद्र वो अगले शेड्यूल में मेरा शर्व सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा